विचारांचा तारा न्यूजसाठी मी रंगराव बन्ने बारवाड आपल्यासमोर भटकंती भटकंती या सदरामध्ये आज प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय माउंट आबू राजस्थान येथील जे दृश्य आहे किंवा येथे साक्षात स्वर्ग अवतरलं आहे असं म्हणणं काही अवघड ठरणार नाही. आणि त्याच स्वर्गाचे आज आपल्याला मी विचारांचा तारा या माध्यमातून मी प्रचिती देत आहे. आपल्यासमोर काही व्हिडिओ सादर करत आहे, ते पाहून आपण म्हणाल की खरोखर माउंट आबूचं शांतिवन जे स्थान आहे ते साक्षात आपलं स्वर्ग आहे आणि या स्वर्गाला आपणही एक वेळा भेट द्यावं असं वाटल्याशिवाय राहणार नाही. आणि हेच या भटकंती या सदरामध्ये मी आपल्याला आज माहिती देत आहे, ते तुम्ही पाहावी अशी विनंती करतो आणि आपल्या या भटकंती सदराला सुरुवात करतो.
नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. मनाला शांती देणारे ठिकाण म्हणजे माउंट आबू. आजच्या धावत्या युगात मानवाला थोडीही विश्रांती मिळेनाशी झाली आहे. त्यामुळे धावत्या जगाबरोबर मानव मनही धावत आहे, म्हणून मनाला शांती मिळेनासे झाले आहे. त्यासाठी बरेच जण तीर्थक्षेत्रांना, प्रेक्षणीय स्थळांना भेटी देतात, पण तिथेही समाधान होत नाही. पण मनाला शांती मिळण्याचे ठिकाण राजस्थानमधील माउंट आबू हे एकमेव आहे असे म्हणणे काहीच वावगे ठरणार नाही. माउंट आबू शांतिवन येथील प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने आयोजित राष्ट्रीय पत्रकारांच्या संमेलनाच्या निमित्ताने मला या ठिकाणी भेट देण्याचा योग आला. तेव्हा शांतिवन मधुबनमध्ये प्रवेश करताच तेथील निसर्गरम्य वातावरण पाहून जणू स्वर्गात आल्याचा भास झाला. या ठिकाणी आम्ही 26 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत राहिलो. या ठिकाणी 6 दिवस राहून येथील अध्यात्माचे ज्ञान तर मिळाले, त्याचबरोबर या ठिकाणची स्वच्छता पाहता आपण काहीतरी बोध घ्यायला हवा असे वाटते. आज या मधुबनमध्ये मुख्य म्हणजे सोलारवरती 2 तासात 50,000 लोकांचे जेवण बनवण्यात येते, तर चपाती, भाकरी, पुरी करण्याचे मशीन्स बसविण्यात आले आहेत. त्याचबरोबर इतर जेवणही मुख्य म्हणजे मशीनवरतीच बनवण्यात येते. भोजनास बसण्यासाठी मोठमोठ्या खोल्या आहेत. पिण्याचे पाणी पूर्णपणे फिल्टर केलेले असते. या ठिकाणी वेगवेगळे विभाग पाहण्यासारखे आहेत. कोणतेही कार्यक्रम अगदी वेळेत सुरू केले जातात व वेळेवर बंद होतात, हे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. या ठिकाणी मिळणारे अध्यात्मज्ञान बरेच काही देते, त्यामुळे जीवन कसे जगावे हे कळते. तर आबू पर्वतावरील Pandav Bhavan, global hospital, peace park व इतर स्थळेही पाहण्यासारखे आहेत. आजपर्यंत बऱ्याच प्रेक्षणीय स्थळांना भेटी दिल्या, पण अशी प्रेक्षणीय स्थळे व अध्यात्माचे ज्ञान पाहायला मिळालेले नाही. राजस्थान हे राज्य म्हणजे वाळवंटातले राज्य म्हणून संबोधले जाते, पण माउंट आबू, आबू पर्वत, अंबाजी, उदयपूर, हल्दीघाट हा परिसर फिरून पाहिल्यावर मनाला समाधान लाभले. कारण या परिसरात गर्द हिरवीगार झाडी, डोंगर कपारी पाहता सर्व काही मनाला दिलासा देते. याच निसर्गरम्य वातावरणात प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाने अध्यात्माचे ज्ञान देण्याचे केंद्र सुरू केले आहे व जगभर शाखा निर्माण केल्या आहेत. हे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयामार्फत आयोजित करण्यात आलेल्या मीडिया कॉन्फरन्समुळे अध्यात्मज्ञान तर मिळालेच, त्याचबरोबर जगातील पत्रकारांच्या विचारांची देवाणघेवाण ऐकायला मिळाली. तसेच माणूस म्हणून कसे जगावे याबद्दल ज्ञान मिळाले. म्हणूनच आज सर्वांनी एक वेळ तरी माऊंट अबू या ठिकाणी भेट देऊन थोडी तरी मनाला शांती मिळवावी, कारण काम हे रोज लागलेलेच आहे, तेव्हा थोडा वेळ काढून माऊंट अबूला भेट द्यावी एवढेच सांगावेसे वाटते. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी राजस्थान माऊंट अबू शांतिवनहून रंगराव बन्ने, बारवाड.
नानाला बसवाल्यात बाय काय नाही बाबा.
हे कसलं आहे वही नवीन म्हणते नवीन पीस.
इकडे एकदा राहा.
दोघांचं काढ.